हा मग.
ही पोरगी सकाळी सकाळी आली मेकअपला. आंघोळ करून आली ना बाई.
मग तुझ्यासारखंच आहे.
मेकअप करायचा नाही तर काय येशील पारशी.
नाही ग, दुसरी कुठं आहे ग?
मला झोपेतून उठवायला चाली. माझी फ्रेंड आहे ना मेकअप करण्यासाठी आली होती. त्यांच्या कॉलेजमध्ये ना साडी डे होता आणि ती एवढ्या सकाळी आली, आठ पावणे आठलाच आली. मी झोपेलच होते, ती आली तर मला बोलली लगेच मेकअप करून दे, माझं कॉलेजला जायचं आहे. मी तसंच मेकअप केला तिचा, म्हणजे आंघोळ नंतर केली, आधी मेकअप करून दिला. म्हणजे ती एकदम क्लोज फ्रेंड आहे, त्याच्यामुळं काही नाही वाटलं एवढं.
किती भारी मेकअप केलाय. Thank you Apeksha. मस्त आहे, एकच नंबर. हे बघ ना, अशीच आहे ना. बघ.
बघ बरं.
हम्म. लय मोठी आहे.
या पुस ते दुसरं पुष्प याच्यात आहे का?
छोटी नाही ना गं. हे बघ, होय इथं बघ.
हिला
मला लोक सुद्धा नाही गं. हे बघ. निघत नाही ग ती.
थांब मी देते.
एकच.
ए- एकच राहू दे, एक राहू दे आम्हाला.
एकच राहू दे.
हम्म, किती भारी दिसते, मला मागून दिसते.
ते डायरेक्ट जसे. मेकअप झालेला आहे आता तयार. कसा झाला ग?
खूप मस्त झालेला आहे.
आम्ही ना आता फोटोशूट करणार आहे. तो पदर पकड, इथं बाहेर काढू, बाहेर भारी येते. चल.
त्या हॉस्पिटल मधून घड्याळ घड्याळ आण.
हा आलं ना. माझी ना आताच आंघोळ झाली आणि मी मेकअप करेपर्यंत मम्मीने ना स्वयंपाक करून ठेवला, परत पाणी भरलं. आता चपात्या चालू आहे. भाजी करायची का? मला वाटलं केली, अजून भाजी बाकी आहे.
तुला नाही आवडत
आता मी चहा ठेवते. मला पाणी पण आलेलं होतं, मम्मीने पाणी भरलं.
मी धुणं धुते, तू भाजी कर.
हम्म, छान. मम्मीने इकडं तूप लावून पोळी करते आणि मी चहा ठेवलाय. कोणाला करते, तुला का दादूला?
दोघांना पण.
तुला भूक लागली?
वा, गावठी तूप आहे बाई, भारी अशा.
लय दूर होईल. आले पाहिजे उठून.
ती खिडकी उघड थोडीशी, म्हणजे बाहेर जाईन धूर. त्याला तुपात आले काय बाई?
मांजर आले.
तू म्हणे ना कुठे आहे? चला.
चल चटू, चल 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 चल. काय काय
तुला वाटलं गेले.
आम्ही ना आता जेवण करतोय आणि इकडे शेपूची भाजी बनवली आहे आणि इकडे बी जेवण चालू आहे यांचं. मम्मी ना आता ब्लाऊज शिवतीये, तर मम्मीला आहे ना द्यायचा आहे हा ब्लाऊज, सव्वीस जानेवारीसाठीचा आहे. आणि मी पण मदत करणार आहे ब्लाऊजला थोडीफार. बॉल करायचे ना ग
हम्म, बोल.
कापडाचे
गळ्याला बांधायला.
तर मम्मीला आहे मी आता करणार आहे ब्लाऊजसाठी पण, आणि हुकान ते पण लावून देईन ब्लाऊजला. आणि दुपारी आम्हाला फोटोशूटला पण जायचं आहे, साडी डे होता तर मेकअप केला मी सकाळी, तर त्यांचा फोटोशूट करायचा आहे. आम्ही तिकडं पण जाणार आहे कोळपेवाडीला फोटोशूटला.
बॉबिन बघ कशी भरती बघ.
तीन हजार दिसते. मी ना असे बॉल बनवले छोटे छोटे ब्लाऊजसाठी मम्मीला. हे बघ इकडं पण बनवून ठेवले. आणि माझा पासपोर्ट पण आलाय आता, आणि दादू गेलाय आता पासपोर्ट आणायला. लवकर आला, अजून आठ दिवस पण नाही झाले पोलीस स्टेशनला जाऊन. माझा आहे ना पासपोर्ट आलेला आहे आता. आम्ही ना आता चाललोय ऑर्डरला फोटोच्या, तर मस्त तिथं उद्यान आहे, तिथं आम्हाला फोटोशूट करायचं आहे. तर चला दादून मी चालले आता. घे पेट्रोलला पैसे मम्मीकडून, नाही तिथून घे, पार्लर मधून घे. सगळं घेतलं ना, बॅटऱ्या घेतल्या ना दोन्ही पण का रे?
मम्मी
इथून घे न मधून पैसे. आम्ही ना आलेलो आहे लोकेशन वरती, पण अजून आहे ना त्या मुलीच नाही आलेले फोटो काढण्यासाठी, अजून त्या कॉलेजमध्येच आहे. आता येतील त्या पण.
ऐ का रे, कुठं प्ले हे करायचं
काय
पुढं भारी उन्हाचे सगळीकडे.
सांग ना, शूट कुठं करायचं तिथं करू आम्ही.
ते म्हणे पाठीमागं पाठीमागं कुठं?
त्यांना आपल्याला नाही, तू त्यांना म्हणे पाठीमागे म्हणे.
आम्ही ना आता चाललोय घरी, फोटोशूट झालाय. आणि इकडे ना साखर कारखाना आहे, त्याच्यामुळे ना इतका आवाज येतोय ना गाड्यांचा आणि त्याचा. तिचे फोटो सगळ्यात भारी आले या काळीचे. आमची ना गाडीच बंद पडली रोड मध्ये, परत मागे यावं लागलं आम्हाला. बरं झालं जवळच बंद पडली, नाही तर काय.
अरे घाबरायचं काय, यायचं.
डायरेक्ट कोपरगावला यायचंय, संपला विषय, जायचंय कोपरगाव.
त्यांना म्हण लवकर पाहता डॉक्टर चल.
काय
ओय बोक्या, एवढं तगडा कोणाचा आहे हो?
काय झालं पातीला नेमकी?
जेवण करू नको, जेवण इकडे करू वाटलं.
करायची नाही करायची होय.
आता ते काय करायचं?
इकडे ना हेअर स्पा चालू आहे आता.
स्किनला नाही लागू द्यायचं, स्किन पासून लांब करायचं हेअर स्पा क्रीम कोणती स्किनला नाही लागू द्यायचं.
सोनाली मॅडम
येस.
तुमचं तोंड आहे ना.
काय चालू आहे?
बघा ना जरा काय चालू आहे.
नाही ना दीदी, हेअर स्पाची क्रीम पूर्ण स्किनला खेटून काही नाही ना, डॅन्ड्रफ जाईल ना.
मी ना हा काय नाही, डॅन्ड्रफ जातो.
हा, नाही तर मग काय, हा करते, नाही तर मग काय
मी जे करते ते बरोबर करते ना.
तुम्ही करताय ते एकदम बरोबर.
मी नव्हते तर तू गुपचूप चालू आहे ना तुझं?
त्याचं काय नाही चालू. अगं मी मला नव्हतं माहिती तू जाणार आहे म्हणून.
हां.
मी करून दाखवली एक त्यांना.
बसलो म्हटलं, आमची चालू होती गोष्ट का अपेक्षा गेली आणि मी क्रीम आणली आज असं. तर मग ताई बोलल्या
एकदम असं असं हळू नाही करायचं,
जेवण केलं का तुम्ही? जेवण केलं?
नाही ना, थांब ना, एवढं होऊ दे ना, मला पण जेवायचं आहे.
हळू नाही करायचं.
हां.
हे हे ना, ही क्रीम आहे ना, याच्यात गेली पाहिजे. हे नख आहे ना, नखानी त्याच्यात घालायची ती केसांना अशी, असं अल्लाद नाही करायची.
हे नखानी म्हणजे बघ
पूर्ण केसामध्ये मर्ज झाली पाहिजे.
हा, मर्ज झाली पूर्ण, पूर्ण केसामध्ये हे झाली पाहिजे ती.
नखानी ती मधी
लय वडू राहिले केस.
ओढले तरी चालते, मग त्याचा उपयोग नाही होणार काहीच.
केस किती मोठे आहे.
आम्ही ना आता जेवण करतोय आणि हेअर स्पा मॅडम लगेच डायरेक्ट बसल्या येऊन, डायरेक्ट ॲप्रन लावून.
अगं मग खाली सगळं भरून जाईल.
आता हेअर वॉश चालू आहे. कसं वाटतंय का?
मी तर लावीतच मग अशी गरम होत आता गार.
पाणी गरम आहे का गार आहे? हाय,
हा
थंड आहे पाणी.
थंड वाट.
ऐकायला येण्या.
<laughs> किती गोरे दिसते व्हिडिओ मध्ये.
मी गोरीच आहे ना गं.
नाही नाही, ओरिजिनल नाही. मम्मी ना आता चहा ठेवते. काही क्लासचे मेंबर गेले आता आणि आता परत पिको फॉलला एवढ्या साड्या आल्या नाही इथं, भरपूर साड्या.
दिलं दिले बरं का, काढून नाही दे, काढून दिलं का ग दीदी?
काय गाळ ना दादा चहावर दे ना मम्मी त्याच्याकडं, गाळू दे ना त्याला,
मला गाळू दे चहा. सरक ना दादे, मला चहा गाळू दे ना.
दे त्याच्याकडं. मम्मीचे ब्लाऊजचे लेस आहे ना ते आम्ही ना या गजामध्ये वाहू राहिलो, म्हणजे तिथं मशीनला वरती लावायला, म्हणजे सापडावं नाही लागत लेसचे बंडल. सगळं निष्ठाच चाललं ठेवलं.
नाही ते गुंडाळून देऊ ना आता आपण.
किती वेळा
ते गुंडाळून देऊ.
मी ना आता स्वयंपाक बनवते आणि मम्मीचं चालू आहे ब्लाऊजचं शिवण ते. आणि मी इकडं डाळ शिजवून ठेवली आहे, डाळ भात करायचा आहे. अजून कढई तापते आणि पीठ पण मळून ठेवलं आहे. आज दिवसभर आहे ना इतके कामं होते आम्हाला, फोटोशूटवरून आलो, परत कस्टमर आणि ते.
का गं, तुला हे बंडल दिसले नाही तिथं खाली पडेल.
मी ना इकडं आता डाळीला फोडणी दिलेली आहे, मस्त उकळते डाळ. आणि इकडं भात पण टाकलेलं आहे त्याच कुकरमध्ये डाळीच्या. मम्मी चपात्या बनवायला आता ब्लाऊज शिवून झाल्यावरती मग आम्ही जेवण करू, तोपर्यंत भात पण होऊन जाईल.